सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख जाहीर केली आहे. 12वीचा निकाल 13 मे रोजी जाहीर होणार आहे, तर 10वीचा निकाल 15 किंवा 16 मे रोजी जाहीर केला जाणार आहे. 10वी आणि 12वीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असतो. त्यामुळं सर्वांनाच 10वी 12वीच्या निकालाची प्रतीक्षा लागून राहिली आहे. यावर्षी 10वीसाठी 16,39,000 विद्यार्थ्यांनी तर 12वीसाठी 15,24,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत झाली होती. वेळेत पेपर तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानं राज्यातील 10वी आणि 12वीच्या 31 लाख विद्यार्थ्यांचा निकाल आता लागणार आहे. 12वीचा निकाल 13 मे रोजी तर 10वीचा निकाल 15 मे किंवा 16 मे रोजी जाहीर केला जाणार आहे. त्या तारखेला विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरही पाहता येणार आहे.